आरसा दिसायला नाजूक असतो, पण त्याच्यासारखं खरं दाखवण्याचं धाडस कोणातही नसतं. वेळ आहे तोपर्यंत घाम गाळा, नाहीतर काही दिवसांनी वेळ निघून गेली तर अश्रू गाळावे लागतील. पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिक्षणाचे पंख माणसाला खूपच गरजेचे असतात. माणसानं माणसात असताना मोबाईल खिशात ठेवून माणसात राहावं, तिथं मोबाईल हातात ठेवून माणसं खिशात ठेवल्यागत वागू नये. लोकांना तुमच्या असण्याने फरक पडतो, अन्यथा तुमच्या नसण्याची लोकं हळूहळू सवय करून घेतात. जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात ना, त्यांचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. यश मिळवणे हे सोपे आहे, कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते. पण समाधान मिळवणे हे महाकठीण आहे, कारण त्याला मनाचीच परवानगी लागते. लोक तुमच्या भावनांचा कधीच विचार करत नाहीत, ते फक्त असं दाखवतात. हे जेवढ्या लवकर समजेल तेवढ्या लवकर प्रगती कराल. पहिल्या बाकावर बसून यशपूर्तीची स्वप्न पाहता येतात, पण आयुष्याला सामोरं कसं जावं हे शेवटचा बाकच शिकवतो. कोणाचा स्वभाव तुम्ही बदलू शकत नाही. कांदा कितीही प्रेमाने कापला तरी डोळ्यात पाणी आणतोच. सृष्टी कितीही बदलली तरी माणूस पूर्णतः सुखी होत नाही, पण दृष्टी बदलली तर नक्कीच सुखी होतो. नियम सोपा असतो, तो अंमलात आणणं कठीण असतं. सुसंस्कृत माणसाची संगत आणि यशस्वी लोकांचे मार्गदर्शन आपल्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडवू शकतात. आपल्या अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य फक्त आपल्यातच असते. इतरांकडे केवळ तर फक्त सल्लेच असतात. लोखंडाला कोणीही संपवू शकत नाही, फक्त त्याचा स्वतःचा गंजच त्याला संपवू शकतो. अगदी तसंच माणसालाही कोणीही संपवू शकत नाही, फक्त त्याचं मनच त्याला संपवू शकतं. जेव्हा तुम्ही तुमच्या वागण्यातून इतरांना जळवण्याचा प्रयत्न करता, तेव्हा ते जळवणं राहतं बाजूला, खरं तर तुम्ही त्यांच्या मनातून उतरण्याचा प्रयत्न करत असता. वर्तमानातूनच सुख वेचण्याचा प्रयत्न करा. भविष्य फार दूरचं आहे, ते फक्त आश्वासन देतं, खात्री नाही. मनातल्या भावना, शंका, कुशंका मनातच गोठून राहिल्या की नात्यांमध्ये दरी आपोआप निर्माण होते. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी आणि कधीही विसरू नये अशी नाती हवीत.
आपल्या अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य फक्त आपल्यातच असते, इतरांकडे केवळ सल्लेच असतात. विषवृक्ष हे लावावे लागत नाहीत, ते आपोआप वाढतात. संशयाचंही तसंच आहे. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे सरळ साधं आयुष्य जगत आलेले असतात. कदर नसलेल्या लोकांना आदर द्यायचा नसतो. विचारपूर्वक घेतलेला योग्य निर्णयसुद्धा तुमची गुणवत्ता सिद्ध करत असतो. नाती जपताना दिखावा नाही, तर त्यात आपुलकीचा ओलावा असावा लागतो. सुंदरता असण्यात असावी, फक्त दिसण्यात नाही. सुंदरता विचारांमध्ये असावी, फक्त दिखाव्यात नाही. अवघड याचा अर्थ अशक्य असा होत नाही. याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्हाला कष्ट जास्त करावे लागतील. संगतीचा परिणाम वाईट होतो असं म्हणतात, पण यावर विश्वासच बसत नाही. तसं असतं तर काट्यांना सुवास आणि फुलांना टोचणं आलं नसतं काय? एक वेळ अपमान सहन करा, पण लाचार बनून राहू नका, कारण ती गुलामगिरीची पहिली पाठराखण आहे. चांगले संस्कार कुठल्याही मॉलमध्ये नाही, तर चांगल्या कुटुंबामध्ये मिळत असतात. निरागसता इतकी असावी की चेहऱ्याला सौंदर्याची गरजच नसावी. चांगल्या लोकांमधील सर्वश्रेष्ठ गुण हा असतो की त्यांना लक्षात नाही ठेवावं लागत, ते आपोआप लक्षात राहतात. यशस्वी लोक त्यांच्या निर्णयाद्वारे जग बदलतात आणि असफल लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. असेच चांगले विचार सतत ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हॉट्सअप असो की जीवन, लोक फक्त आपलं स्टेटस पाहतात आणि ते स्टेटस पाहून ठरवतात की आपल्याशी कसं वागावं ते. वेळेला महत्त्व द्या, पण जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे वेळ कधीच देऊ नका. शांत आयुष्य जगण्यासाठी मनातले असंख्य आवाज थांबवता यायला हवेत. समस्या नाही असा एकही मनुष्य नाही आणि उपाय नाही अशी कोणतीही समस्या नाही. फक्त प्रयत्न करत राहा, उपाय नक्कीच सापडेल. कधीकधी काही गोष्टी कळायला खूप उशीर होतो आणि त्यावेळेस कळूनही काही उपयोग नसतो. चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं महत्त्वाची असतात, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ येऊ शकते.
आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे हे फक्त दोनच व्यक्तींना माहीत असते, परमात्मा आणि आपला अंतरात्मा. ज्यावेळी तुम्हाला बघताच समोरची व्यक्ती नम्रतेने नमस्कार करते त्यावेळी समजून घ्या, जगातील सर्वात मोठी श्रीमंती आपण कमावलेली आहे. वेळ, विश्वास आणि आदर हे तीन असे पक्षी आहेत जे एकदा का एका ठिकाणाहून उडाले की परत त्या ठिकाणी बसत नाहीत. माणसाने राजहंसासारखं असावं. आपल्याला जे पटेल तेच घ्यावं, नाही ते सोडून द्यावे. जर तुम्ही बरोबर आहात तर काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा. वेळ स्वतःहून साक्ष देईल. ज्या स्त्रीला घरातील आर्थिक परिस्थितीची चांगल्या प्रकारे जाण असते तिच्या संसाराला कधीच काही कमी पडत नाही. सांगावे त्यालाच जो कुणाला सांगणार नाही, मागावे त्यालाच जो देईल स्वखुशीने. आवडून घ्यावे तेच जे मिळाले आहे नशिबाने आणि नाते जोडावे त्यांच्याशीच जे निभावतील निस्वार्थपणे. जिभेसारखा खतरनाक अवयव नाही. माणसं भांडतात, युद्ध होतात, नातेवाईक दुरावतात, नको ते खाल्लं जातं, नको ते पिलं जातं, हे सगळं एका जिभेमुळेच होतं. हिऱ्यामुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते तशी चांगल्या कर्मामुळे मनुष्याची किंमत वाढते. सुंदर माणूस चांगल्या विचारांचा असतो असं काही नाही, पण चांगल्या विचारांचा माणूस मात्र नेहमीच सुंदर असतो. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्यांची असते ना, त्यांना आयुष्यात कधीच काहीही कमी पडत नाही. असेच नवीन पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.